Hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर व्हिडिओच्या सुरुवातीला बघून तुम्हाला वाटलं असेल की अरे, आम्हाला तर तूप बनवता येतं, तरी तुम्ही तूप शेअर करताय. तर इथे तूप जेव्हा आपण पूर्ण झालंय की नाही हे चेक करत असताना आपण थोडेसे पाण्याचे थेंब टाकत असतो आणि जेव्हा तो कडकड कडकड आवाज येतो तर तेव्हा आपल्याला कळतं की आपलं हे तूप झालेलं आहे. आणि अजून एक मी तुम्हाला टिप शेअर करते, तर थोडंसं मीठ टाकायचं तूप जेव्हा बनवतो तेव्हा तेव्हा खूप छान असं रवाळ तूप बनतं. तर ही मी तुमच्यासोबत टिप पण शेअर केलेली आहे. तर बऱ्याच वेळा आपण काय करतो, जी आपली तूप गाळून उरते, तूप गाळल्यानंतर जी काही बेरी असते खालची, तर ती बरेच जण फेकून देत असतात किंवा त्याचा बेरीचा काला करून ते खात असतात. तर काला म्हणजे त्यात आपण थोडंसं गूळ मिक्स करतो आणि पोळी किंवा भाकरीचा काला मोडून मग आपण गुळासोबत ती बेरीचा काला तयार करत असतो. तर आज ते काही न करता मी तुमच्यासोबत छान अशी रेसिपी शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि खूप साध्या पद्धतीने पण इतकं टेस्टी लागतं. तर तुम्ही परत परत जेव्हा पण तूप बनवणार तर तेव्हा नक्कीच तुम्ही बेरी फेकून न देता किंवा बेरीचा काला न करता तुम्ही हीच रेसिपी ट्राय करणार. तर आजच्या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे बेरीचं पातेलं, म्हणजे ज्यात आपण तूप बनवलेलं होतं, तर त्याच पातेल्यात आपण जी काही रेसिपी करणार आहे तर तीच त्याच पातेल्यात करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला सम प्रमाणात गूळ आणि दूध लागणार आहे. तर आपण इथे गूळ टाकून घेणार आहे आणि त्याचबरोबर लगेच दूध पण मिक्स करून घेणार आहे. तर इथे आपण दूध वगैरे जे आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे आणि एकसारखं ते हलवत राहायचं आहे. तुम्ही कमी गॅसवरही करू शकतात किंवा फुल गॅसवरही करू शकतात. तर ह्या प्रोसेसला आपल्याला हार्डली 2 मिनिट लागतात आणि कंटिन्यू असं हलवत राहायचंय, जेणेकरून आपल्या जी काही बेरी वगैरे आहे तर ती खाली लागून काळपट होणार नाही, याची काळजी आपण घ्यायची आहे. आणि इथे व्हिडिओ मी अजिबात कुठेच पॉज केलेला नाहीये, कंटिन्यू ही व्हिडिओ चालू आहे. तर तुम्ही बघू शकता त्याचा कलर चेंज होतोय आणि थोडासा थिकनेस पण चेंज होतोय. तर आपोआप ते ना थोडं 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 करत करत आहे ना ते घट्ट होऊन जातं, म्हणजे जसं आपण चिक्की बनवतो ना तर सेम तसंच. तर ज्यानंतर खूप घट्ट झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. तर आपण बऱ्याच वेळा प्लेटला तूप वगैरे लावतो, तर इथे तूप वगैरे लावायची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी ते तुपातच बनवणार आहे, कारण जी बेरी आहे ती तुपाचीच आहे. तर बघू शकता तुम्ही, मी एकसारखं ते जे काही मिश्रण आहे ते आपलं, तर ते असं एकसारखं मिक्स करते.
आणि मी तुम्हाला हे पण दाखवते की झालं आहे किंवा नाहीये. आणि तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी पण कळते की किती म्हणजे जवळपास आपल्याला किती वेळ करायचं आहे असं. आणि यात तुम्हाला जर वाटलं ना तर खवा पण ॲड करू शकतात. आणि जेव्हा आपण प्लेटमध्ये हे सर्व सारण ओतून घेणार आहे तर त्यावरनं आपण थोडं काजू बदामनी गार्निशिंग पण करू शकतो. असं सिंपल ही खूप छान लागतं आणि तुम्ही जर खवा वगैरे मिक्स केला तरी पण खूप छान लागतं. तर इथे तुम्ही बघू शकतात आपल्या बेरीचा कलर पण बराच चेंज झालेला आहे आणि खूप घट्ट पण झालेला आहे. तर आपण थोडा वेळ अजून मिक्स करून घेऊया. आणि आता दुसऱ्या ज्या काही डिश घेतलेली आहे तर त्यात आपण सर्व हे मिश्रण ओतून घेणार आहे. आणि जेव्हा आपण डिशमध्ये ओतून घेतो ना तर थोडा वेळ गार होऊ द्यायचंय. तर इथे मी भाजीपाला निवडण्याच्या गर्दीत आहे ना तर विसरून गेली होती की मी बेरीचा केक जो आहे तो कट करायचा आहे मला गार झाल्यावर. तर त्या गर्दीत मी विसरली आणि खूप जास्त गार झाल्यानंतर खूप कडक झालं ते. म्हणजे असं म्हणू शकतात की माझी जी आजची रेसिपी होती तर ती थोडीशी फसली होती, पण असं काही नाही, असंही कट करून खायचंच होतं. आणि तर खूप गार झाल्यामुळे ते कट होत नव्हतं, तर मी डायरेक्ट हाताने कट करून घेतलं. हातानेच मी 4 ते 5 तुकडे केले आणि त्यातले फक्त 2 तुकडे छोटे छोटे आम्हाला खायला भेटले आणि पूर्ण किट्टूने फिनिश केलं. आणि तिने थोडंसं तिच्या फ्रेंडला म्हणजे डॉली दीदीला दिलं, बाकी सर्व तिनेच खाल्लं. तर तिला ही रेसिपी खूप आवडते, तर तुमच्याही मुलांना नक्कीच आवडेल. ट्राय करा आणि मला नक्कीच कमेंट करून कळवा की कशी झाली तुमची रेसिपी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.